महाराष्ट्र शासन आरोग्य विभाग अंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र मोकभणगी यांच्या सहयोगाने शासकीय माध्यमिक आश्रमशाळा विसापूर येथे इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांचे गोवर रूबेला लसीचे मोफत लसीकरण करण्यात आले. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक श्री थोरात सर यांनी पुष्पगुच्छ देऊन आलेल्या पाहुण्यांचे स्वागत केले. विसापूर ग्रामपंचायतचे उपसरपंच ज्ञानेश्वर गुंजाळ व SMC अध्यक्ष श्री रामदास चौधरी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी आरोग्य अधिकारी डॉक्टर श्री वसावे, आरोग्य सहाय्यक श्री खरेनाना, श्रीमती गोतरणे, समुदाय वैद्यकीय अधिकारी श्रीमती रुपाली साबळे, श्रीमती प्रफुल्ला सावळे, सर्व गटप्रवर्तक तथा आशा स्वयंसेविका, विसापूर ग्रामपंचायतचे उपसरपंच ज्ञानेश्वरभाऊ गुंजाळ, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रामदास चौधरी, शाळेचे मुख्याध्यापक श्री थोरात सर, अधीक्षक श्री खवासे सर, अधीक्षिका मॅडम, शाळा आरोग्य कर्मचारी माळी मॅडम, तसेच आरोग्य विभागाचे सर्व कर्मचारी व आश्रमशाळेचे सर्व शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विशाल पाटील.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.